यांच्या मागे
पप्पा, फायनली यांची एंट्री झालेली आहे. हर्ष, जानू, बाबा आले. नमस्कार सर्वांना. आज भारी वाटतंय, हा व्लॉग करावासा वाटतोय, कारण हे क्षण मला कॅप्चर करायचे. ते आता घड्याळ 8:30 वाजले. तुम्ही म्हणत असाल हा व्हिडिओ पोस्ट होईल तेव्हा तुमच्या लक्षात आलेलंच असेल, पण मी तरी सुद्धा परत एकदा म्हणेल, टिकटॉक मधून सुरुवात झाली, फेसबुक, युट्यूब, इन्स्टावर चाहत्यांची, फॅन्सची फॉलो, सबस्क्राईब, लाईक, कमेंट्स आली. लहान थोर सारेच बघतील, बघेल माझी कंट्री. महाराष्ट्रातील कोल्हापूर इचलकरंजीच्या ढाण्या वाघाची झालेली बिग बॉस मधील एंट्री, झालेली बिग बॉस मधील एंट्री. तर सगळ्यांना छान वाटतं. इथं मम्मी बसल्यात, हर्ष बसलाय, आम्ही तयार आहोत, आम्ही उत्सुक आहोत टीव्हीवरती त्यांच्या हे बघायला की त्यांची एंट्री कशी असेल. आम्ही खरंच आता 2-3 दिवस झालं त्यांना मिस करतोयच आहे. हा क्षण खरंच खूप भारी असणार आहे. तर मम्मी, तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
हा प्रवास आहे खरंच. हा, बोला बोला, कसं वाटतंय?
आता मी मुलग्याची एंट्री बघण्यासाठीच बसलेलो आहे इथं. तुम्ही पण सगळेजण बघा, कोल्हापूरचा ढाण्या वाघ एंट्री करणार आहे.
येस.
तुम्ही सर्वजण बघा, हीच आमची
नाही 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 नाही, हळव्या झाल्यात मम्मी. हा क्षण खरंच खूप भारी आहे, खरंच खूप भारी आहे. आम्हाला टिकटॉक फॅमिली मिळाली, आम्हाला इन्स्टा फॅमिली मिळाली, युट्यूब फॅमिली मिळाली, फेसबुक फॅमिली मिळाली. आणि खरंच तुमचं सगळ्यांचं, मम्मी नाही मम्मी, मी म्हणेल की तुमच्या सगळ्यांचे आभार आहेत की आम्हाला एक स्थळ मिळालं, आम्हाला एक स्टारडम मिळालं, एक सेलिब्रिटी फिलिंग दिलं. आम्ही खरंच मी मम्मींजवळ बसून बोलीन, मनापासून बोलीन की आम्हाला जे काही स्थळ आज मिळालंय, जे काही ह्यांना बिग बॉस मध्ये निवडून म्हणजे त्यांची निवड झाली बिग बॉस मध्ये, हे खरंच खूप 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 भाग्याचं समजतो आम्ही. आणि हे सगळं मायबाप प्रेक्षकांमुळे आहे, तुमच्यामुळे आहे.
जनतेमुळे.
येस, जनतेमुळे आहे. नक्कीच नक्कीच खूप खूप सपोर्ट आहे आणि तुमचा सपोर्ट असाच राहावा अशी खरंच खूप खूप मनापासून इच्छा आहे. आणि खूप भारी वाटतं जेव्हा लोक म्हणतात की डीपी दादांमुळे आम्ही हसलो, डीपी दादांमुळे आम्ही हे केलं, एन्जॉय केलं, डीपी दादांसाठी हे करायचंय, डीपी दादांना भेटायचंय, तेव्हा भारी वाटतं, खूप भारी वाटतं. मी म्हणेल ते नाही आहेत तर तुम्ही आम्हाला समजून घ्या, आम्हाला सांभाळून घ्या. आमच्याकडनं काही बोलताना चूकभूल झाली असेल, बोलताना काही हे झालं असेल तर माफ करा. नक्कीच आमच्याकडनं छान छान ब्लॉग्स देण्याचा प्रयत्न असेल. त्यांनी मला सांगून गेलेत की प्रोमो करायचे बिग बॉस मध्ये, हे करायचंय. हर्ष, तुला कसं वाटतंय?
त्यांचं ड्रीम होतं की त्यांनी बिग बॉसला जावं.
येस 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 आणि ते फुलफिल झालंय आणि खरंच खरंच भारी वाटतंय. आणि जानू, तू पण ये. इकडे इकडे इकडे.
पप्पा आता येतायच आहेत. मला वाटतं लवकरच शॉप बंद होणार आहे आमचं सोसायटी फर्निचर. सगळ्यांना घरी जाऊन बघायचंय. हा बोल, कसं वाटतंय बाबांना आता बघणार आहेस तू टीव्ही वरती थोड्या वेळात, कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतंय की म्हणजे माझे बाबा टीव्हीवर आलात आणि त्यांचं खरंच असं इच्छा होती की त्यांनी मोठे माणूस असं म्हणजे बनले आणि
काल आमची जानू डोळ्यात पाणी आणून म्हणत होती बर का, पण बाबा कुठं आहेत. <laughs> पण खरंच खूप हे वाटतं की आपण कॉल पण नाही करू शकत त्यांना. बिग बॉस मध्ये असा एक टास्क यावा की घरी फोन करून बोलायचंय आणि घरातल्या सगळ्या व्यक्तींबरोबर बोलायचंय, अशी मी आतुरतेने वाट बघीन की असा एक टास्क यावा. आणि नक्कीच तुम्ही सगळेजण मिस करत असाल ती गोष्ट म्हणजे आईचे धपाटे त्यांना मिळणार आहे. <laughs> पण ते प्रेमाचे प्रेमाचे तिथं नाही मिळणार.
तिथं मिळणारच नाही का?
<laughs> पण खरंच खूप मोठे मोठे व्यक्तींबरोबर, खूप मोठ्या मोठ्या अभिनेता, खूप खूप वेगवेगळ्या स्तरातून आलेल्या लोकांबरोबर, 18 जणांबरोबर त्यांचा प्रवास असणार आहे हा. ही एक वेगळी फॅमिली त्यांना मिळणार आहे आणि नक्कीच ते गाजवतील बिग बॉस 5 मध्ये, नक्कीच कल्ला होणार आणि तंटा नाही तर घंटा नाही असं नक्कीच जे रितेश देशमुख सर म्हणतात ते खरंच होणार. आणि हे ह्यांच्याकडून मी म्हणेल तंटा करण्यापेक्षा आणि याच्यापेक्षा त्यांच्याकडनं मनोरंजन, लोकांसाठीचे जे मनोरंजन आहे ते खूप प्रमाणात होणार. हाय का नाही मम्मी? हा, येस, हसवायचा प्रयत्न असणार त्यांचा.
छान होणार, छान होणार. आणि कोल्हापूरचा ठाण्यावाघच जिंकून येणार.
येस येस येस, ही जी आमची इच्छा आहे ती नक्की पूर्ण करणार आहे, नक्की पूर्ण होणार आहे. आणि प्रेक्षक मायबाप तुमच्यामुळे.
आणि सगळ्यांच्या साथीनं तो जिंकून येणार, सगळ्यांच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या, जनतेच्या सगळ्या मतानं तो जिंकून येणार आहे.
Yes yes yes
फक्त आई वडिलांचं प्रेम नाही तर सगळ्या जनतेचं प्रेम त्याच्या पाठीशी आहे.
येस येस येस. आणि तुमचा आशीर्वाद खूप मोलाचा आहे, जसं मम्मी म्हणाल्या. नक्कीच नक्कीच नक्कीच. Thank you so much. Yes
माझा मुलगा नसून तर कोल्हापूर जिल्ह्याचा मुलगा म्हणून तुम्ही त्याला हे करा,
येस येस, खूप भारी, खूप भारी, खूप भारी.
हीच माझी अपेक्षा आहे.
आणि एक क्षण खरंच मला टिपायचे होते. खूप भावूक होतं, खूप हे होतं मुलांमध्ये पण खूप असं असतं की बाबा बाबा बाबा, आणि कुठलीही गोष्ट त्यांना विचारली नाही आणि केली नाही असं झाली नाही. चूकभूल माफी असावी जर काही चुकीचं बोलले असेल. पहिल्यांदा प्रयत्न आहे, त्यांच्याशिवाय हा व्लॉग केलाय. खरंच तुमचा सपोर्ट खूप मोलाचा आहे. दाखवतील त्यांच्या परीनं. तुम्ही जे छोट्या छोट्या व्हिडिओज मधून त्यांना जे बघत होता, आज बिग बॉस या घरामध्ये तुम्ही बघणार आहात त्यांना. एक तासाभरात जे काही दिसेल त्याच्यामध्ये खरंच आपल्याला भारी वाटणार आहे त्यांना बघताना. तुमचं प्रेम आहे ते असंच राहू द्या आणि नक्कीच आम्ही उत्सुक आहोत बघायला हा की एक तासामध्ये काय काय बघायला भेटणार आहे आणि त्यांना समोर बघताना आम्हाला ते दिसतायत सगळं करताना, पण त्यांना आम्ही दिसत नाही आहोत, त्यांना आमच्याशी बोलता येत नाहीये. नक्कीच त्यांच्यासाठी ते हे असणार आहे, पण भारी वाटतंय. तर आता पप्पा आलेले आहेत आणि बघतोय आम्ही सगळे बिग बॉसचं आता चालू आहे. एकवर एकवर छान छान म्हणजे खूप चांगले चांगले कंटेस्टंट आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातून लोक येत आहेत आणि चेष्टाने याच्यामध्ये त्यांचं नाव येणं खरंच आता आम्हाला खूप भारी वाटतंय, कौतुकास्पद आहे. आणि हे पप्पांना मी विचारू इच्छिते की तुमच्या काय प्रतिक्रिया त्याच्यावर, कसं वाटतंय तुम्हाला?
जाणं सोपं नाही, हे कौतुक आहे आणि धनंजय 100% सक्सेस होणार.
येस.
डन.
येस, भारीच फिलिंग आहे हे आणि आम्हाला खरंच खूप भारी वाटतंय. आता बघतानाच असं वाटतंय.
सोपं नाही तिथे जाणं.
नाही नाही, सोपं नाही.
मला पण जमणार नाही 40 वर्ष, पण आमचं पोरग गेलं फास्ट.
आणि खरंच सगळ्यांचे आशीर्वाद आहेत.
होणार.
येस, पप्पा मम्मींचे आशीर्वाद आहेत, नक्कीच होणार सक्सेस. पण आता एक नवीन पॉइंट त्यांनी काढलाय बिग बॉस वाल्यांनी, डिलेमा म्हणून आहे. ते डिलेमा असं दाखवतायत की तुम्हाला हे चॉईस करायचंय का हे चॉईस करायचंय. तर आता आपण बघायला लागलोय चिकन वगैरे म्हणतायत, तर तुम्हाला काय वाटतंय पप्पा, ह्यांच्या समोर जर चॉईस ठेवले चिकन आणि 10,000 करन्सी पैसे, तर त्यांनी कुठला डिलेमा स्वीकारतील असं तुमचं काय मत आहे? आणि चिकन.
नाही, मटन किंवा चिकन असं काय नाही.
आम्ही सगळेजण त्यांना बघतोय, त्यांची एंट्री अजून व्हायची आहे, आमची उत्सुकता आहे कधी एंट्री होते, कधी एंट्री होते. पप्पांचा मुवमेंट हा कॅप्चर केला. तर ज्योतिबाच्या नावाने चांग भलं आणि बेस्ट ऑफ लक यांना, जिंकणार मोरया.
यांच्या मागे
पप्पा, फायनली यांची एंट्री झालेली आहे. हर्ष, जानू, बाबा आले.
तर स्वागत करूया आपल्या कोल्हापूरच्या वीर.
धनंजय, कल्याणी तुम्हाला आदेश देत आहे. हा कप कसं वाटतंय?
धनंजय, आई आदेश देत आहे, घरातून बाहेर पडण्यास सक्त मनाई आहे.
फायनली यांची एंट्री झालेली आहे आणि आम्हाला खूप भारी वाटतंय.
तुमच्या घरातल्या डुप्लिकेट बिग बॉसमुळे आता हाल झाले. चांगलं प्लॅटफॉर्म बिग बॉस.
चालली त्यांनी बिग बॉसला. ये, भारी वाटलं मला ते दाखवलं तुम्हाला.
म्हणजे काय? हं?
येस, भारी वाटतंय आम्हाला यांची एंट्री झालेली आहे.
काय?
ते दाखवू नको, कॉपीराईट लागत.
सध्या सोडायला तयार आहे, कारण मला माहित आहे ते 10,000 पेक्षा जास्त मला आज मटण बोलणार.
तुम्ही मटण निवडताय 100%. No compromise. No compromise.
बाबांनी मटण निवडलेलं आहे.
10,000 टीव्ही करन्सी मारलेली आहे लाथ आणि स्वीकारलेला आहे एका आठवड्याचं मटण.
बापरे, हा माणूस काय मटणाला काय काय करू नये बाबा, पण मटणाशिवाय राहू शकत नाही.
या वेळेला.
आणि thank you so much, धन्यवाद.